वर्ष झाले बाप नावाचं अस्तित्व कुठेही दिसलेलं नाही. एकदा वडील निघून गेले, कारण वडील असे असतात जोपर्यंत आहे ना तोपर्यंत लेकरासाठी कष्ट करून कमवतात. चुलीवरती भाकरी भाजणारी आई आपल्याला जरूर दिसते, चुलीवरती भाकरी भाजणारी आई आपल्याला नक्कीच दिसते, परंतु भाकरीची सगळी शिदोरी गोळा करणारा बाप आपल्याला कदाचित लवकर दिसत नाही, तो आपल्याला लवकर समजतही नाही. पण तो बाप असतो असा आयुष्यभर कष्ट कमवतो, कमवलेली कमाई आपल्या लेकरा बाळांसाठी सोडून जातो. बाप करी जोडी लेकुराचे ओढी.
बाप करी जोडी लेकुराची ओढ, बाप करी जोडी लेकुराची ओढ, बाप करी जोडी लेकुराची ओढ, बाप करी जोडी लेकुराची ओढ. आपुली कुलवाणी बाळगोनी, आपुली कुलवाणी बाळगोनी, एकाएकी गेलो मिरासीचा दारी, कधी वाजवोनी आम्हाला खांदी. आपुली कुरवटी मांडवोनी, आपुली कुरवटी मांडवोनी, एकाएकी गेला मिरासीचा धनी, एकाएकी गेला मिरासीचा
तो बाप असा असतो, आयुष्यभर कष्ट करतो, तो विचार नाही करत, रात्रीचा विचार करत नाही. अरे लेकरांसाठी, या कुटुंबासाठी तो रात्र किती अंधार आहे याचाही विचार करत नाही. शेतामध्ये बारे देते जात असताना तो रात्र बघत नाही, दिवस बघत नाही, कष्ट करत असतो तो आपल्या लेकरांसाठी, कुटुंबासाठी. मगाशीच रवी भाऊंनी सांगितलं की आमच्या भावाने आमच्यासाठी खूप कष्ट केले, खूप कष्ट केले आणि आज त्या कष्टाचं चीज म्हणून आज तुम्ही सर्वजण इथे उपस्थित आहात.
आज आपल्याला कुठेतरी मायबापांची सेवा करायला कमतरता वाटते, आईची सेवा करायला कमी वाटते, परंतु मायबापाची सेवा जे फळ आहे, कारण सकळ तीर्थाची यात्रे जे का माता पिता रे तयाची कीर शरीर लोंबिले. सगळं तीर्थांचं ठिकाण मायबापांच्या सेवेत आहे. आई वडिलांची सेवा करत चला, कारण कोण कधी निघून जाईल सांगता येणार नाही. एकदा काय ती व्यक्ती घरातून निघून गेली, मग किती आठवण्याचा प्रयत्न केला, किती बाबा बाबा म्हटलं तरी बाबा मात्र परत येणार नाही. म्हटलं जातं ढगा आड गेलेला सूर्य परत दिसेल, परंतु माती आड गेलेले आईबाप परत दिसणार नाही, आईबाप परत दिसणार नाही. म्हणून त्या आईवडिलांची तरी सेवा करा. आज वाटत नव्हतं कोणाला दादा आपल्यातून निघून जातील, परंतु या जगाचा निरोप त्यांनाही घ्यावा लागला. आज या मुलींनी आठवत असेल, आज आपले वडील असते, आज वर्षभरात त्यांना ती उणीव कदाचित त्यांच्या चुलत्या काकांनी जाणून दिली नसेल, परंतु या लेकी जेव्हा सासरी जातात, सासरी गेल्यानंतर एक तरी अपेक्षा असते की आपल्या बापाचा फोन यावा, आपल्या आईचा फोन यावा. आज वर्षभरात त्यांनी वाट बघितली असेल की माझ्या वडिलांचा फोन येईल, कारण वडील असे असतात ना, जोपर्यंत ते जिवंत आहे कधी लेकीची झोळी मात्र कधी रिकामी जात नाही, कधीच काही कमी पडून देत नाही. त्या मुलीला कुठली संकट आली, काही आले, काही कमी पडलं तर खंबीरपणे उभा राहणारा तो बाप असतो. ते लेकरावरती काही संकट आलं तर पुढे पहिल्यांदा उभा राहणारा तो बाप असतो. त्याची माया मात्र अफाट असते, ती कळत नाही. तो वरून कठीण आपल्याला दिसतो, कधीतरी रागवणारा चिडणारा बाप आपल्याला दिसत असतो. तो बाप रागवत असतो, चिडत असतो, परंतु आपल्यावरती काहीतरी चांगले संस्कार करण्यासाठी चिडत असतो, आपल्याला वळण लागण्यासाठी चिडत असतो. त्याच्या मुळामध्ये अनेक माया ठेवा. कधीतरी त्याच्याजवळ जाऊन आपण बसलं, बोललं, अपेक्षा काय असते हो त्यांना? आपल्या लेकराने कधीतरी यावं, अलगद आपल्याला मिठी मारावी, कधीतरी जाऊन बघा बापाजवळ. आपण खूप वर्ष त्यांच्याजवळ गेलेलोच नसतो, गेलेलोच नसतो. लहानपणी आपण तुडू तुडू धावायचं, इकडून इकडून आले बाबा आले की आपण पळत जायचो, बाबाच्या जाऊन मिठी मारायचो. काय आणलंस बाबा माझ्यासाठी, इतका आतुरतेने म्हणायचो, पण आज आपण मोठं झालो, इतके मोठे आपण झालो की आम्ही बापाजवळ जाण्याचंच विसरून गेलो, आईजवळ जाण्याचंच विसरून गेलो. त्यांच्या जवळ जाऊन नकळत एकदा तरी मिठी मारून बघा, त्यांच्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. त्यांना अपेक्षा असते. तुम्हाला वाटतं कठीण आहे आमचा बाप, कारण लहानपणापासून शिकवलं जातं, हे करू नको बाबा मारतील, ते करू नको बाबा ओरडतील. इतकं बाबा नावाचं दडपण आपल्यावरती घातलं जातं की आपल्याला बाबा नावाची एक भीतीच आपल्या मनामध्ये बसून जाते. पण तो बाप खंबीरपणे आपल्या पुढे उभा असतो. जोपर्यंत त्या घरामध्ये बाप आहे ना, त्या घराकडे कुणी वाईट नजरेनं बघत नाही. तो आधार असतो, स्वाभिमान असतो त्या घराचा, अभिमान असतो त्या घराचा. त्या घराकडे वाईट नजर कोणी बघत नाही. तो बाप आहे. तो कठीण दिसतो, कणखर दिसतो. आपण म्हणतो बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. तो कठीण दिसतो, कणखर दिसतो, पण त्याच्या आतमध्ये इतकं प्रेम भरलेलं आहे, इतकं प्रेम भरलेलं, ते प्रेम आपण कधीतरी त्याच्याजवळ जा. जोपर्यंत मायबाप आहे तोपर्यंत मायबापाला जपा. एकदा निघून गेले ना, कितीही आपण कोणाला बाबा बाबा म्हटलं तरी बाबाची जागा मात्र कोणी करू शकत नाही. म्हणून आहे तोपर्यंत आईवडिलांना जपा. सांगण्यासारखं बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु श्रद्धांजलीपर बोलण्यासाठी आज इथे सर देखील आहेत. अजून कोणी बोलणार असेल म्हणून आपल्या सेवेला पूर्णविराम देत असताना आज या ठिकाणी रवी भाऊंनी खूप दिवसाचं चालू होतं, बाई तुम्हाला यावंच लागेल, यावंच लागेल, आठवण आहे की नाही, आठवण आहे की नाही, वारंवार ते आठवण करून देत होते. पण आज ही सेवेचं पुण्यफळ जे नामचिंतन रूपी सेवा आपण इथे केलेली आहे, ते सेवेचं पुण्यफळ आज त्यांना शेवटची श्रद्धांजली सुनील भाऊंना वाहत असताना ते पुण्यफळ भगवंत चरणी एकच प्रार्थना करूया की आज जे नामचिंतन रूपी सेवा आपण इथे केलेली आहे आणि सर्वांनी मनामध्ये जे नामचिंतन केले असेल ते सेवा, ते सगळं फळ आज सुनील भाऊंना लाभो अशीच भगवंत पांडुरंग परमात्मा चरणी प्रार्थना करूया.